शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे बाजारपेठेत घरफोडी झाल्याची घटना 19 मे 2024 रोजी पहाटे उघडकीस आली आहे. या घरफोडीत अज्ञातांनी 60,000 रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. राजेंद्र बळीराम मराठे, राहणार थाळनेर, या महिलेच्या घरात घरफोडी झाल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. तालुक्यातील थाळनेर येथील राजेंद्र मराठे हे 18 जून रोजी रात्री जेवण करून पत्नी, आई व मुलांसह राहत्या घराच्या टेरेसवर झोपले होते. दरम्यान राजेंद्र मराठे हे सकाळी उठले असता त्यांना घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तुटलेला दिसून आला. घरात पाहणी केली असता लोखंडी कपाट उघडे व कपडे व सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. शेती कामासाठी कपाटात ठेवलेले बचत गटातून काढलेले 40,000 व मजुरीचे 20,000 असे एकूण 60,000 रोख रक्कम आणि 1600 रुपये किमतीचे 4 ग्रॅम सोन्याचे दागिने कपाटात आढळून आले नाहीत. त्यामुळे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून मुद्देमाल चोरून नेल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच थाळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेत पाहणी केली. या प्रकरणी राजेंद्र मराठे यांनी फिर्याद दाखल केल्याने थाळनेर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
मी दीपाली राजेंद्र मराठे. आम्ही वरती गच्चीवर रोज रात्री झोपायला जात असतो. घरात गरम होतं म्हणून आम्ही वरती जातो. तर सकाळी माझे पती 5 वाजेला खाली उतरून आले तर जाळीच्या दरवाजाला रुमाल बांधलेला होता आणि खाली उतरले तर दरवाजा पण उघडा आणि कपाट पण उघडं होतं. सगळा पसारा बाहेर पडलेला होता पलंगावर आणि 60,000 रुपये आणि माझी गळ्यातली पोत 4 ग्रॅमची काहीच आम्हाला सापडलं नाही. 20-20च्या पण नोटा, 1 रुपया पण घरामध्ये नाही. काहीच आता आमच्या घरात सगळं अंधार पडलेला आहे. आम्हाला आता काहीच नाही आहे. आता आम्ही काय करायचं? गटामधून 40,000 रुपये व्याजाने घेतलेले आहे शेतीच्या कामासाठी आणि मजुरीचे आमचे 20,000 रुपये होते.
पुढे हां, पुढे असं.
आता आम्ही ते सगळा पसारा पाहून बाहेरच्या बाहेर लगेच पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथे फिर्याद दिलेली आहे. पोलिसांनी नोंदणी केलेली आहे, पण अजून कोणीच आलेले नाही.